नमस्कार. तर आज आपण एक अत्यंत उपयुक्त आणि घरगुती कामात उपयोगी पडणाऱ्या वस्तूविषयी बोलणार आहोत. तर ती म्हणजे कपडे वाळत घालण्याचा उभा स्टँड. तर याचे फायदे म्हणजे म्हणजे याला टिप्ससुद्धा म्हणता येईल आपल्याला, तर ते आपण आज बघणार आहोत. तर आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, विशेषतः पावसाळ्यामध्ये फ्लॅटमध्ये राहत असताना कपडे वाळवणं हे खरंच खूप मोठं टेन्शन आहे. घरात जागा कमी, टाकलेले कपडे इतरांना दिसतात आणि अनेकदा ओलेसुद्धा राहतात. तर हे स्टँड तुम्ही घेतलं तर या सगळ्या त्रासाला पूर्णविराम मिळतो. तर हे बघा, हे अशा पद्धतीने स्टँड आहे आणि याला वरच्या कप्प्यामध्येच आठ, त्याच्यानंतर खाली आठ असे कप कप्प्यांमध्ये आठ त्रिक चोवीस कपडे आपण एका वेळेस हे वाळत घालू शकतो. तर मी हे रोज फक्त वरचा कप्पाच वापरते, मला काही रोज लागत नाही. भरपूर कपडे माझे याच्यामध्येच सुकून जातात. तर ते कशा पद्धतीने वाळत घालायचे हे सुद्धा तुम्हाला मी दाखवते आणि ह्याच्यामध्ये कपडे भरपूर प्रमाणात कसे वाळता व टाकता येतात आपल्याला हे सुद्धा आपण बघणार आहोत. तर मी तुम्हाला दाखवण्यासाठी हे तीनही उघडून घेतलेले आहे कप्पे. तर हे उघडताना आपल्याला फक्त पुढं असे त्याला अशी एक खटकी आहे, तर ती पुढं ओढून घ्यायची आणि परत मागं बसवायची, अशा पद्धतीने त्याला ती खटकी आहे. आणि हे बघा, त्याला हँगरची सुद्धा खूप सोय आहे. तर आपण वाळत घालताना सर्व सर्वात वरच्या कप्प्यात अशा प्रकारचे लहान कपडे कपडे आपण टाकायचे आहेत. तर मी हे मशीनमधूनच धुतलेले आहे, त्याच्यामुळं हे ज्या त्याच्यामध्ये पाणी नाही आहे. तर आपण अगदी व्यवस्थित झटकून हे वाळत घालायचे आणि त्याच्यानंतर मग जे कपडे हँगरला लावता येतील ते आपण हँगरला लावून घ्यायचे आणि लहान कपडे कपडे आहेत ते सर्व वरच्या कप्प्यात आपण टाकून घ्यायचे. तर हे बघा, मी दाखवल्याप्रमाणे हे कपडे असे वाळत घालायचे आणि हे कपडे अगदी व्यवस्थित सुकतात. आणि तुम्ही जर हाताने धुणं धुत असाल तर ते व्यवस्थित पिळून घ्यायचे आणि त्याच्यानंतर हे कपडे वाळत घालायचे. तर वरच्या ह्याच्यामध्येच आपण आठ कपडे कपडे वाळत घालतो. आणि जर लहान कपडे असतील लहान मुलांचे तर तर ते एका कप्प्यामध्ये दोन दोन सहज बसतात. तर एवढं मोठं असं हे स्टँड आहे. तर मी रुमाल टाकलेले आहेत एका शेजारी एक दोन, तर जवळजवळ भरपूर कपडे वरच्या कप्प्यामध्येच बसून जातात. तर मी आता हे याला खाली चाकं आहेत त्याच्यामुळे हे सहज कुठेही नेता येतं, एका रूममधून दुसऱ्या रूममध्ये आपण नेऊ शकतो, गॅलरीमध्ये नेऊन ठेवू शकतो. तर मी हे फिरवून घेतलं आणि आता ह्या बाजूला मी ते धुणं वाळत घालून घेते. तर काही ब कपडे मी हँगरला लावतीये, काही कपडे मी वरती असे वाळत घालतीये. तर वरच्या कप्प्यामध्ये लहान कपडे टाकल्यामुळे खालचे कपडे ते व्यवस्थित सुकतात. तर आपण आता हँगरला इथे सुद्धा जवळजवळ सात, एका बाजूने सात आणि एका बाजूने सात, चौदा कपडे आपण या हँगरला लावू शकतो.
आणि कपडे विशेष म्हणजे हे सर्व कपडे सुकतात सुद्धा, अगदी व्यवस्थित वा हे होतात, वाळतात, ओले अजिबात ते राहत नाही. तर तुम्हाला मी पुढे दाखवतीच आहे कशा पद्धतीने ते वाळत घातलं म्हणजे ते सुकतात. तर अजून दुसरं एक स्टँड मिळतं बघा ते आडवं, पण त्याच्यामध्ये कपडे एवढे विशेष बसत नाहीत आणि ते दिसायला आपल्याला असं वाटतं की ह्याच्यामध्ये कपडे चांगले सुकतील, पण ते तसं नाही. मी ते घेतलेलं आहे पण त्याचा एवढा उपयोग नाही, त्याच्यामुळं मी हे परत दुसरं उभं स्टँड घेतलं आहे. तर आता हे बघा, मी पॅन्टी वगैरे याच्यात पॅन्टीसुद्धा अगदी सहज वाळतात, तर ते मी पुढं टाकून घेतलेलं आहे. आणि ह्याच्यामध्ये दोन नंबरच्या कप्प्यामध्ये आपण मोठे मोठे कपडे टाकून घ्यायचे. आपले जे परकर, त्याच्यानंतर मोठा टॉवेल, पॅन्ट, त्याच्यानंतर बेडशीट, आपण हे सर्व इथं मध्यभागी टाकू शकतो. आणि सगळ्यात शेवटी आपण लहान मोठे दोन्हीही कपडे सहज वाळत घालू शकतो. तर बहुतेक करून वरच्या दोन कप्प्यामध्येच भरपूर कपडे बसून जातात, खालचा कप्पा हा रिकामाच राहतो. पण कधी कधी आपण जास्त कपडे धुतले तर त्याच्यामध्ये आपण सर्व वाळत घालू शकतो. आपलं कसं बायकांचं असतं की आपण सर्व वस्तू या विचारपूर्वकच घेतल्या पाहिजे, म्हणूनच मी तुम्हाला हे सांगितलेलं आहे की तुम्ही आडवं घेण्यापेक्षा उभंच घ्या, आपले पैसेही वाया जात नाही, आपले कपडेही भरपूर बसतात. हे बघा, मी तुम्हाला दाखवले भ मोठे मोठे कपडे आपण किती व्यवस्थित हँगरला आपण अशा पद्धतीने लावू शकतो आणि विशेष म्हणजे ते सुकतात सुद्धा. त्याच्यामुळं आपल्याला हे उभे स्टँड अतिशय उपयोगी आहे, हेच मला तुम्हाला सांगायचं आहे, म्हणूनच मी हा व्हिडिओ केला आहे. कपडेसुद्धा व्यवस्थित सुकतात म्हणून मी तुम्हाला हे विशेष म्हणजे सांगत आहे. आणि हे स्टँड म्हणजे खूप अगदी दणकटसुद्धा आहे. बघा, बघता बघता मी जवळजवळ बादलीभर धुणं याच्यामध्ये मी वाळत घातलेलं आहे. तर आज थोडंसं जास्त धुणं होतं, त्याच्यामुळे मी हा व्हिडिओ केला आणि तुमच्या तुम्हाला हा दाखवला. तर हे बघा, मी मोठे मोठे ओढण्यासुद्धा, ओढणी आहे ही, तर ही सुद्धा मी कॉटनची आहे, तर ही सुद्धा मी टाकलेली आहे ह्याच्यामध्ये. आणि जर समजा जास्त जाड कपडे असतील तर आपण मशीनमध्ये स्पिन मोडमध्ये ऑप्शनमध्ये दोन वेळेस आपण ते करून घ्यायचं, म्हणजे कपडे लवकर सुकतात आणि आपण ते या स्टँडवर टाकू शकतो. तर कितीही जड जरी कपडे असतील तरी पण याचा वापर होतो. तर या स्टँडमुळे कपडे छान वाळतात, जागाही मोकळी राहते, त्याच्यामुळे हे स्टँड अतिशय उपयोगी आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूच पुढच्या उपयुक्त व्हिडिओमध्ये. तोपर्यंत घर स्वच्छ ठेवा, कपडे नीट वाळवा आणि हसत राहा. धन्यवाद.